तुमच्या गटात गावं किती? त्याच्यात गाव आहेत 59. हो, अभ्यास. त्याच्यामध्ये सावळे गावचा गावाध्यक्ष आलाय का? हात वर करा. सावळे, माळेगाव, माळेगाव खुर्द, इंगळून, इंगळूनला दोन अध्यक्ष, इंगळूनचा एकच अध्यक्ष असेल, इंगळूनचा अध्यक्ष, पुणे, कशाळ. मी संदीप आंधळे, तुम्ही गप्पा मारू नका. तुमचे अध्यक्ष किती आले ते बघा. तुमच्या विभागाचा अध्यक्ष कोण आहे? रुपेश कुठे? भोईरे, कलाट, पोळेवाडी, निगड, घोणशेत, वाऊंड, कचरेवाडी, साई, पारवडी, नानवली, टाकवळ, फळण, आंबळ, आंबळ्याला कोण आहे? बेलत. अरे याच्यातले 50% ते गावाध्यक्ष काय ठेव. आता हात वर करून कुठं आले? बाहेर बघू का? हे बघा, तुम्हाला एक सांगतो, रोज तेच चेहरे, रोज तेच पुढारी, रोज तेच कार्यकर्ते माझ्या समोर आहेत. सकाळ दुपार संध्याकाळ तेच आहेत. मग गाव अध्यक्ष कुठे? तुमचे गाव अध्यक्ष कुठे आहेत? शिर, मंगरूळ, मंगरूळचा गाव अध्यक्ष कोण आहे? रुपेश स्वतः गावचा गाव अध्यक्ष कुठे? तो ते बघा, रुपेश कुठे बघा पहिला, रुपेश कुठे बघा. खांड, कुसूर, डावली, आंबी, आंबी गावाध्यक्ष. काम सांगायला कशी रोज पडतात. गावाध्यक्ष कुठे? आंबीचा गावाध्यक्ष कोण? नाव सांग. कुठे बघ ना विचारून.
इथे डबे आणले दोन, डबे आणले. मी गाव अध्यक्ष याच्यासाठी विचारले, निवडणुकीच्या प्रक्रियेला पुढे जाताना आम्ही सातत्याने सांगितलं की कोर कमिटी जो निर्णय घेईल त्या निर्णयावरती उमेदवाऱ्या जाहीर करणार. हे तर आम्ही जे सांगितलं, प्रमुख म्हणून मी देखील सांगितलं. आता कोर कमिटी जी आहे आंदर मावळची 20 जणांची केलेली, त्यांनी फक्त हात वर करा. 1 2 3 4 5 6, तू इच्छुक आहेस, तुझा हात खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, 17 अजून 2 जण 18. तू इच्छुक आहे? आता हे 20 जण मी चिठ्ठी आणली आहे करून, त्या चिठ्ठीवरती झेडपीचा उमेदवार कोण असला पाहिजे, पंचायत समितीचा उमेदवार कोण असला पाहिजे, ते 20 जण त्याच्यात नाव टाकतील आणि त्याचं नाव उद्या संध्याकाळपर्यंत जाहीर केलं जाईल. आणि त्याच्याच बरोबर गाव अध्यक्षांच्या सुद्धा विचारात घेतलं जाईल, त्यांचं सुद्धा त्यात मत जाणून घेतलं जाणार आहे. आणि खुलं करायचं आता कुठल्या जातीचा आहे कुठल्या गटाचा आहे तो विचार नाही ना करायचा आपल्याला. हा, जिल्हा परिषद बाबतीत विचार करू, पण मगाशी नामदेव आपण सांगितलं की बाबा तुम्ही ज्या आरक्षणाची जागा आहे त्या आरक्षण दिली पाहिजे, पण काही ठिकाणी कुणबीचे उमेदवार आहेत, त्या कुणबीच्या ठिकाणी आपण जर कुणबी दिला तर ओपनच्या ठिकाणी सुद्धा ओबीसी द्यायची आपली तयारी असलीच पाहिजे. असं करून आपल्याला चालणार नाही किंवा आपण ते करू शकत नाही. नाहीतर मग मी ओपन मध्ये एकदा ओबीसीचं काय काम, मग ओबीसी ओपन आपल्याकडे ओबीसी किंवा कुणबीचं कार्ड आहे म्हणून आपण ते जात असेल तर आपण त्याकडे ठिकाणी तेवढ्या ताकदीचा जर उमेदवार असेल तर त्याचा देखील आपल्याला विचार नानावरती आहे नाना, तर त्या पद्धतीने त्याचा देखील विचार करावा लागणार आहे. मी स्पष्टपणाने तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मागच्या 2 महिन्यापूर्वीपासून तुम्ही एवढा मला त्रास दिलेला आहे, एवढा त्रास दिलाय, म्हणजे माझ्या इलेक्शनला जेवढा त्रास झाला त्याच्या डबल मला आता तुम्ही त्रास द्यायला लागला. म्हणजे मी तुझं काम केलंय, आम्ही रात्रंदिवस पळालोय, मग मी कुठं कमी पडलोय, मग मला उमेदवारी मिळालीच पाहिजे. त्याच्या पलीकडे जाऊन मी एवढे खर्च केलाय, आम्ही एवढा खर्च करतोय, मी एवढे कार्यक्रम केले, मग मला काय नाही उमेदवारी. खर्च तुम्हाला पक्षाने करायला सांगितलेला नाही ना आमदारांनी सांगितलेला नाही. स्पष्टपणे.
सांगतो. तुम्हाला पैसे, तुम्हाला करायची खर्च करायची तुमची तयारी तुम्ही करा, तुम्हाला कोणी अडवलं, पण तुम्हाला आमदार जायचं नाही. आणि जेवढे इच्छुक आहेत त्या इच्छुकांपैकी मी पोटोबालाच म्हणून सांगतो, एका बी इच्छुकाला मी सांगितलेलं नाही की तू तयारीला लाग. मी एक उमेदवार जाहीर केला, तो फक्त आपल्या सुनीता मनोज भाऊ येवलेची, फक्त मी न कुणाचा विचार करता जाहीर केली, पण मी एकाही पंचायत समितीच्या उमेदवाराला तू उमेदवार म्हणून जाहीर हो किंवा तू तयारीला लाग, मी असं कुणालाही सांगितलं नाही. तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करता आणि जाताना माझं नाव सांगता, आमदारांनी सांगितलं तयारी कर, समोर येऊन बोल बरं. आता पुन्हा सांगितलं समोरून बोला, आमदारांनी सांगितलं तू तयारी कर, या एकदम समोरून बोला. माझ्या नावाचा गैरवापर केला ना मी त्याला उमेदवारी घेतली पाहिजे, मी सोडणार नाही, अजिबात नाही चालणार, त्रास द्यायचा नाही अजिबात. खोटं बोलून कार्यकर्त्यांमध्ये मतभेद तयार व्हायला लागले आपल्या, ही पद्धत नाही. असं राजकारण करायला मला निवडून द्यायला नाही. गोरगरिबांनी सर्वसामान्य डोक्यावर घेतला ना, त्यांना सुद्धा तेवढी ताकद दिली पाहिजे, त्यांना सुद्धा तेवढाच विश्वास आपल्याला घ्यायला पाहिजे. त्या धनदांडग्यान पैशावाल्या म्हणून आणि नात्या गोत्यातला म्हणून तो माझा उमेदवार, हे मी करायला आलो नाही. मला नातं होत आहे, मी नात्यात तुमच्या घरी लग्नाला येईन, पूजेला येईन, माझ्या घरी या, तुमचं राजकारण वेगळं, नातं होतं वेगळं. तुमच्या माझ्या मैत्री आहे, मैत्रीला आपण फिरायला जाऊ, मुंबईला जाऊ, दिल्लीला जाऊ, खाऊ फिरू, पण मैत्री जागी मैत्री, राजकारण जागी राजकारण. गावातल्या लोकांना विरोध करून कुणाला उमेदवारी द्यायला आलो नाही, किंवा कुणाला दादागिरी करून किंवा कुणाला पैशाचा आमिष दाखवून उमेदवारी द्यायला मी आलेलो नाहीये. काल दादांसमोर मी जाहीर एवढी जिल्ह्यात जे आपल्या तालुक्याचे लोक आहेत, अशी जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकाऱ्यांसमोर सांगितलं, दादा झेडपीचे पाचीच्या पाचही उमेदवार आम्ही निवडून आणतो, आम्हाला एक जिल्हा परिषदेला कॉपमधून जागा तुम्ही द्या. दादा मी तुला सभापती पद देतो, सभापती नको, मला कॉप मधला एक द्या, ठीक आहे दिला. याही परिस्थितीत नगरपालिका निवडून आणतो, आम्हाला महामंडळ द्या एक, त्याला एक कबुली दिली, म्हणजे तुम्हाला महामंडळाची जबाबदारी मला. जर आपला नेता आपल्यासाठी एवढं द्यायला तयार आहे तर मग आपण कमी सरस करायला अडचण काय? कमी सरस करायला अडचण काय? अरे दिन तो उमेदवार तो असेल घड्याळावरचा तो उमेदवार. आज माझ्याकडे बाकीचे मंडळी येतात, बाकीच्या पक्षाचे येतात, मी त्यांना विचारत नाही का तर माझ्या कार्यकर्त्याला मी कसा न्याय देणार? मगाशी कोणी सांगितलं टाळी दिली, कोणा टाळी मला तूच म्हणलं वाटतं, हा मी दिली ना टाळी, काय करायचं पुढे माझा टाळी दिली. नगरपालिकेचं होत असेल तर होईल, पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळ्या राष्ट्रवादीच्या चिन्हावरती आपले उमेदवार उभे राहणार आहेत आणि ते सगळे उमेदवार रविवारी आपण जाहीर पण करणार आहोत.
फक्त मी आज सगळ्यांचं मत या ठिकाणी चिठ्ठीच्या रूपात घेणार आहे. माझ्याकडे असं कोणी म्हणायला नको की बाबा मला विचारलं नाही. सगळ्यांच्या मतावरती कोर कमिटीची मतं एका बाजूला, गाव अध्यक्षांची मतं एका बाजूला, दोघांच्या गाव अध्यक्षांच्या मतांच्या चिठ्ठ्या उघडू, त्याच्यावर कुणाचं नाव नसतं रे. तुम्ही फक्त 3 उमेदवार कोण असले पाहिजे ज्याचं संख्याबळ चांगलं येईल आणि सर्वे जर समजा ते नाव पुढे आलं किंवा त्या उमेदवाराला जर नसन देणार आपण, कारण एखाद्या उमेदवाराचं नात्या गोत्यातली जास्त असतील तर त्याचं नाव घेतील, पण सर्वे जर समजा त्याचं नाव नसेल तर त्याचा देखील आपल्याला विचार करावा लागेल. पण ते समोर दाखवून करील, आतून वेगळं बाहेर वेगळं करायचं काही कारण नाही. म्हणून माझी सगळं सहकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या स्वइच्छेने खर्च करताय, तुम्हाला पक्षानं आमदारांना खर्च करायला सांगितलं नव्हता. तुम्ही खर्च करता म्हणून तुम्हाला उमेदवारी, तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून तुम्हाला उमेदवारी, किंवा तुम्ही आमदाराच्या जवळचे आहेत म्हणून तुम्हाला उमेदवारी, असं कोणी विचारात आणू नका. मी गोरगरीब कार्यकर्ता देईन आणि तुमच्या किती पैसे घेऊन समोर यायचे या, निवडून नाही आणलं तर मी स्वतः गावात सोडणार नाही. आपल्याला ताकद आहे. मी म्हणत असताना माझ्यासोबत जी गोरगरीब जनता आहे, माझ्यासमोर जो राष्ट्रवादीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, त्यांच्याच जीवावरती बोलतोय, ते सुद्धा मला आज सांगण्यात आलेले. कार्यकर्त्यांचं आपल्याकडं जाळं कमी नाहीये, काळजी करायचं कारण नाही. मोठ्या ताकदीचे कार्यकर्ते आहेत आणि रात्रंदिवस पळणारे पण आहेत, परंतु सामोपचाराने घ्यावं लागेल आपल्याला. जो उमेदवार येईल त्याच्या समोर, अहो समोर उमेदवार नाही राव, उमेदवार नाही. आणि जर कुणाला असं वाटत असेल की आमदार आता आपण जर गेलो बाजूला तर सपादून घेतो, आमदारकीला सपादून घेतलं, आमदारकीला ज्यांनी विरोधात केलं पोटात गेलं सोडून दिलं, पण जिल्हा परिषद पंचायत समितीला जो कुणी विरोधात जाईल त्यांनी परत मी जोपर्यंत राजकारणात आहे तोपर्यंत माझ्या दारात यायचं नाही. स्पष्टपणे सांगतो, यायचंच नाही. आणि जरी आला आणि अजितदादा जरी फोन आला की त्याला बरोबर घे, मी घेणार नाही. मी हे बी सांगतो, मी माझ्या सख्या भावाला बी सोडणार नाही, तर बाकीचे लय लांब राहिले. शेवटी कार्यकर्त्यांचा आपण फक्त वापर करायचा, कार्यकर्त्यांना फक्त आपण आशाला लावायचं आणि कार्यकर्त्यांनी पळत राहायचं, हे राजकारण आपल्याला करून चालणार नाही. काय अजितदादांनी तालुक्याला कमी केलं, कुठल्या गावाला कमी केलं मला ते सांगा. अहो मी समोरच्या उमेदवाराला मतं का देता तुम्ही हे लोकांना विचारतोय. समोरचा उमेदवार तुमच्यासाठी काय करणार आहे, समोरच्या उमेदवार तुमच्यासाठी काय केलंय आणि पुढच्या 5 वर्षात त्याला निवडून दिलं तर ते काय विकास कामं करणार आहे हे तरी विचारा. अहो ज्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपल्या राष्ट्रवादीचा आहे, ज्या जिल्ह्याचा नेता आपला अजितदादा पालकमंत्री आहे, त्या जिल्ह्याचा त्या तालुक्याचा आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा आहे. जिल्हा परिषद सदस्य जर आपल्या विचाराचा झाला, पंचायत समितीचा सभापती आणि सदस्य आपल्या विचार झाले. अहो आज मी मागच्या 4 दिवसापूर्वी सांगितलं की मी कालेगावामध्ये आपल्या कामशेत वापसे गटामध्ये सांगितलं 50 कोटी रुपये तुम्हाला देतो. आज मी सांगतो 50 कोटी तर तुमचे द्यायचे द्यायचे, पण त्याही पलीकडे जाऊन उद्याच्या काळात अधिकचा निधी म्हणत असताना 100-100 कोटी रुपये सुद्धा आपण एका एका गटात देऊ शकतो. 5 गट आहेत, 500 कोटी रुपये आणू शकत नाही. 5च गट आहेत ना, 5 गटामध्ये जर एका एका गटात 100-100 कोटी रुपयाची कामं करायची म्हटलं तर आपण आणू शकत नाही का? 3-3, 4-4 हजार कोटी रुपये आणतोय, 500 कोटी रुपये. अरे आपला नेता आहे ना खमखमीत, का काळजी करता? मग आपल्याकडे एवढी ताकद असताना, आपल्याकडे कामाचा अजेंडा असताना, आपण 5 वर्षात केलेली कामं ही समोरचे लोक पाहत असताना, समोरच्याकडे उमेदवार नसताना आपल्यातच रस्ती खेळ. अरे पैसा आहे म्हणजे सगळे असं नका समजू. आमदाराची स्टाईल मारायचं काम कुणी करत असाल तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुमचा फक्त एन्जॉय करताय. मी पण सांगितले, महिनाभर जायचंय, आम्हाला कोल्हापूरला जायचंय, आम्हाला तुळजापूरला जायचंय, आम्हाला अक्कलकोटला जायचंय, आम्हाला सप्तशृंगीला जायचंय, आणि जर कुणी कोकणात येत असेल ना तिकडे पण जायचंय. त्यामुळे महिला बहिणी तुम्हाला जो एन्जॉय करता येईल तो करा, कारण परत पुढचे 5 वर्ष हे काय तुम्हाला एन्जॉय करायला आणणार नाही. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की त्यांना घेऊन गेलो म्हणजे आम्हाला मते मिळतील, डोक्यातलं काढा. तेवढं आपण कमावलंय मग आपल्याला माणसं करतात, आपल्याला आया बहिणी करतात, आणि आया बहिणींना कुणी आमिष दाखवून जर समजत असेल की मतं मिळतील, पुन्हा मिळणार नाही. जो काम करतो, ज्याचं ऐकायचं त्याचंच ऐकतात. आपल्यापेक्षा महिलांना अधिकची क्षमता आहे, अधिक त्यांच्याकडे बुद्धिमत्ता आहे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं. आपण कुणाला असं येड्या समजू नका कुणाला. तर माझी परत विनंती आहे, ही बैठक संपल्यानंतर कोर कमिटीचे डबा ते बघा, हा डबा आणलाय, याच्यामध्ये कोर कमिटीचे लोक चिठ्ठीत नावं लिहून टाकतील. 5 गट आहेत, 5 डबे आणले आणि 6वा डबा आणलाय तो कोर कमिटीला. आणि या चिठ्ठ्या एकत्र करून संध्याकाळी किंवा दुपारनंतर तुमच्या समोर टाकणार की कुणाला किती पसंती आहे जाहीर सांगणार, जाहीर अजिबात नाही लपवणार. काय व्हायचं उद्या बिंदास. त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. आमदारांना उमेदवारी जाहीर करणार आहे, पुढला नेता जाहीर करणार आहे, उमेदवारी जाहीर करणार आहे तुमची कोर कमिटी आणि तुमचे सगळे प्रमुख नेते मंडळी. उद्याच्या काळात आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीचा इतका चांगला सर्वे आहे. मी मागे 4 महिन्यापूर्वी सांगितलं, आज पण सांगतो, पाचच्या पाचही जागा जिल्हा परिषदेच्या खूप चांगल्या मताधिक्याने आपल्या निवडून येतील, खूप चांगल्या.
घासाघासी फाईट काय मीडियाने जर दाखवली ना, लय फाईट आहे आणि लय पुढे. मीडियावाले तुम्ही याला काय दाखवायचं दाखवा, लोकांनी ठरवले मीडिया पण काय दाखव, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. आपल्याला जिल्हा परिषदेला अडचण आहे, पंचायत समिती फक्त एकच ठिकाणी अडचण दिसतीये, ती जर आपल्यात एकत्र बसले तर ती पण संपल आणि 10च्या 10 जागेवर सुद्धा आपले पंचायत समितीचे उमेदवार निवडून येतील, एवढीच आम्ही अपेक्षा आहे. नगरपालिकेच्या बाबतीत तळेगावचा समिती म्हणून पुढे जायचं, तेही काल अजितदादांना सांगितलं, दादा आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि गणेश आपण आले का रे वडगाव नगरपंचायत, आम्ही त्या ठिकाणी म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, वडगाव नगर पंचायत या तीनही ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती उमेदवार देतोय. लोणावळ्यामध्ये आणि तळेगावमध्ये जर आघाडी किंवा समिती ह्या फॉर्म्युल्यावरती त्यांनी मान्य केलं तर ठीक, नाही केलं तर तळेगावमध्ये सगळेच्या सगळे उमेदवार आपले घड्याळ चिन्हावरती सुद्धा येऊ शकतात. त्याची फायनल चर्चा किंवा अंतिम चर्चा ही आज उद्यामध्ये संपल, परंतु युती होईल किंवा आघाडी होईल अशी काही चित्र आज तरी मला दिसत नाही, कारण त्यांनी हात पुढे केलाय आणि हात एक पुढे करून मला असा ओढाय करता दोन हात केला. मला वाटलं होतं असं केलं मी एक हातीला एक दोन मारू, तसं नाही, माझा एक हात पुढे आणि त्यांनी दोन हाताने असं ओढायचा प्लॅन चाललाय. त्यामुळे मी पण तेवढा सावध आहे, कारण तिकडून इकडे आलेलो आहे. त्यांनी हात कसे पुढे केले काय केले त्याच्यात आता जायचं नाही, परंतु त्या हाताला आणि पायाला काय अर्थ दिसत नाहीये. त्यांना राजकारण करायचंय, त्यांनी त्यांच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांना त्यांचा कार्यक्रम करायचा आहे आणि त्याच्याकरता त्यांनी दोन हात पुढे केले असतील तर आपल्याला त्या भानगडीत जायला माधू बाबा आपल्याला टाइमच नाही. आपण आपलं काम करूया. मी सर्व माझ्या सहकाऱ्यांना एवढीच विनंती करतो, ही एक निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद ही आपल्या भागाच्या, आपल्या गणाच्या, आपल्या गटाच्या विकास कामांकरता चालना देणारी निवडणूक आहे. म्हणून आपण सर्वजण जो निर्णय होईल त्या निर्णयाचं स्वागत करून या निवडणुकीला सामोरं जाऊया. जर एखादा मेळावा घ्यावा लागला तर त्या मेळाव्याला फक्त यायचंय आणि फॉर्म भरताना जिल्हा परिषद पंचायत समितीचे एकाच दिवशी आपण सगळ्या उमेदवारांचे ताकदीनं फॉर्म भरायला देखील आचारसंहिता मला वाटते काही या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात जिल्हा परिषद पंचायत समिती जाहीर होईल असं देखील काही माहिती मिळते, परंतु ती ज्यावेळेस होईल त्यावेळेस तो प्रोग्राम हातात येईल. पण आज सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगतो, आपल्या भेटीगाठी जरी होत असल्या तरी आपण आम्हाला जर उमेदवारी मिळाली तर आम्हाला संधी द्या आणि जर दुसऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उमेदवार मिळाली तर त्याच्या मागे उभं राहा, हाच प्रचार तुम्ही करावा. घड्याळ हाच आमचा उमेदवार हे आज आपण बीज वाक्य या ठिकाणी जावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.